राज्यात मान्सूनचा सध्या वेग मंदावलाय. पुणे वेधशाळेनं दिलेल्या अंदाजानुसार राज्यात मान्सून सक्रिय होण्यासाठी आणखी किमान आठ दिवस तरी वाट पाहावी लागणार आहे. तर राज्यात मान्सूनचा वेग सध्या मंदावलेला आहे. शेतकऱ्यांना पेरणीची घाई करू नये असा सल्ला देण्यात आलेला आहे. अजून किमान आठ दिवस तरी मान्सूनची सक्रिय होण्यासाठीची वाट पाहावी लागेल असं सांगण्यात येतंय. शेतकरी वाट पाहत आहेत पाऊस कधी पडतोय आणि पेरण्या कशा लवकर होतील या संदर्भात. मात्र राज्यात सध्या तरी मान्सूनचा वेग मंदावलेला दिसतोय आणि पुणे वेधशाळेनं अंदाज दिलेला आहे मान्सून सक्रिय होण्यासाठी आणखी किमान आठ दिवस तरी वाट पाहावी लागणार आहे. तर पुणे वेधशाळेच्या संचालिका डॉक्टर मेधा खोले यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
मॅडम, आजच्या स्थितीमध्ये मान्सून, कारण आपण म्हणतोय अडकलाय, पण नेमका कुठे अडकलाय?
अ, आपण जर एकूण आत्ता आत्तापर्यंतची मान्सूनची परिस्थिती पाहिली तर आपल्याला माहिती आहे की एकतीस मेला तीस मेला यावर्षी केरळमध्ये मान्सून दाखल झाला नियोजित वेळेच्या दोन दिवस आधी, आणि त्याच्यानंतर त्याची उत्तरेकडे वाटचाल होऊन सहा जूनला तो दक्षिण महाराष्ट्रात प्रथमतः दाखल झाला. नऊ जूनला mumbai, पुणे या सगळ्या भागामध्ये दाखल झाला. पण यावर्षी अजून असं दिसून आलेलं आहे की एक जूनपासूनच आत्तापर्यंत अठरा तारखेपर्यंत विचार केला तर अरबी समुद्र किंवा बंगालचा उपसागर या दोन्ही ठिकाणी एकही कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसून येत नाहीये. आणि हेच एक मुख्य कारण आहे की ज्यामुळे मान्सूनचा वेग किंवा त्याचा जो एक जोर आहे पावसाचा तो काहीसा ओसरलेला आपल्याला दिसून येतोय.
साधारणपणे आणखी किती काळ आपल्याला किंवा काय कालावधी सांगता येईल वाट पाहावी लागणार आहे?
आजची आजची जर एकूण हवामानाची परिस्थिती लक्षात घेतली किंवा मॉडेल्सचं जे एक आपण प्रेडिक्शन बघतो की काय अंदाज दिलेला आहे पुढच्या सात आठ दिवसात, तर असं दिसून येत आहे की किनारपट्टी लगतचा जो सगळा भाग आहे, कोकण किनारपट्टी, तिथे मान्सून सक्रिय होण्यासाठी एकवीस ते बावीस जूनच्या दरम्यान परिस्थिती अनुकूल होती. ती अशी अशा पद्धतीने की अरबी समुद्रावरून येणारे वारे हे जास्त सक्रिय होत आहेत आणि त्या सक्रियतेमुळे, वाऱ्यांच्या सक्रियतेमुळे कोकणामध्ये किनारपट्टीच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढेल एकवीस ते बावीस जूनच्या दरम्यान. परंतु इंटिरियर भागामध्ये मध्य मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या मान्सून सक्रिय होण्यासाठी चोवीस ते पंचवीस जूनपर्यंत वाट पाहावी लागेल असा आत्ताचा अंदाज आहे.
थोडी वाट बघावी, कारण जमिनीमध्ये ओल आवश्यक असते पेरणीसाठी आणि ती ओल पुढचे काही दिवस टिकायला देखील हवी, तर तुम्हाला दुबार पेरणीचं संकट टाळता येऊ शकतं. निश्चितपणे हा सल्ला आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन थानबोरचा अरुण मेहत्रे, zee चोवीस तास, पुणे.
तर मान्सून सक्रिय होण्यासाठी चोवीस ते पंचवीस जूनपर्यंत वाट पाहणं गरजेचं आहे.